Dombivali भागामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे आणि डोंबिवली पूर्व रेल्वे स्टेशन भागामध्ये पाणी साचलंय. रेल्वे प्रवाशांची त्यामुळे तारांबळ होतीये. डोंबिवली पूर्वेला 2 ते 3 फूट पाणी साचलंय आणि अशा साचलेल्या पाण्यातून प्रवाशांना आपली वाट काढावी लागते. रेल्वे प्रवाशांची मोठी तारांबळ होतीये. डोंबिवलीत मुसळधार पाऊस सुरू आहे, त्यामुळे डोंबिवली पूर्व रेल्वे स्टेशन भागामध्ये पाणी साचलेलं आहे. डोंबिवलीतल्या पावसाची आपण ही दृश्य पाहतोय. साचलेल्या पाण्यातून प्रवाशांना वाट काढत डोंबिवली स्टेशन गाठावं लागतंय. गुडघाभर पाणी या ठिकाणी साचलेलं आहे. खरं तर मोठी वर्दळ असलेला हा सगळा भाग आहे. बाजारपेठ या दोन्ही बाजूला असते, मात्र आज या ठिकाणी कोणीही फेरीवाले सुद्धा बसलेले नाहीयेत. मात्र गुडघाभर पाणी साचलंय आणि अशा या साचलेल्या पाण्यातून वाट काढत रेल्वे प्रवासी रेल्वे स्टेशन गाठताना पाहायला मिळत आहेत.
Zee 24 Taas.